मनसे नेते संदीप देशपांडे यांची पत्रकार परिषद त्याला प्रस्ताव जो होता त्या लिंक रोडचा तो पाचशे रुपये इतका होता मग सरकारने अडीचशे रुपये इतका ठरवलाय निवडणुका आहेत म्हणून अडीचशे रुपये केलेत का मग पुढच्या पाच वर्ष हा अडीचशे रुपयेचा टोल ठेवा टोल वसुली करण्यासाठी कुठलाही कॉन्ट्रॅक्टर सरकारने नेमू नये आणि ते सर्व पैसे राज्य सरकारकडे जमा करावेत ही मागणी आहे गट यांना काहीही करून निवडणुकीत चर्चेला यायचं म्हणून वेगवेगळे मुद्दे आणतात त्यांनीच सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यावर टोल माफ करू मग काय झालं त्यांच्याकडे लक्ष देऊ नका ते म्हणतात त्याप्रमाणे ते वागत नाहीत शिवसेना गट आणि आमचा मनसे यांची आयडिओलॉजी सारखी आहे पण युती करावी की नाही हे राज ठाकरे ठरवतील शिंदे मुख्यमंत्री किती दिवस राहतील मला माहित नाही येणारा ना काळ ठरवेल कोण जो टोल आहे आम्ही जो डेटा कलेक्शन केलेला आहे की कि, किती गाड्या टोलमध्ये पास होतात आणि जे आकडे टोलच्या कंत्राटदारांनी सरकारला दिलेले आहेत त्याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे ती तफावत किती आहे हे आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलेलं आहे आणि मला असं वाटतं या संदर्भातली राजसाहेब ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा होईल आणि त्याच्यातनं निर्णय निश्चितपणे सकारात्मक निर्णय टोलच्या दराच्या बाबतीत किंवा ठाण्यातल्या लोकांना जे माफ करायचे त्या बाबतीत सकारात्मक निर्णय होईल अशी आम्हाला लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत आढावा बैठका घेतल्या जातात आणि त्यामध्ये राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीवर भेटी होत आहेत तर राजकीय समीकरणाच्या दृष्टिकोनातनं पुढचे प्रयत्न किंवा युतीचे प्रयत्न अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे तर तसे काही प्रयत्न मनसेकडनं किंवा शिवसेना शिंदे गटाकडनं होतील का मुळात असा आहे की बघा शिवसेना शिंदे गट असेल किंवा महाराष्ट्र सेना असेल आयडिओलॉजिकली तरी आमच्यात कुठला डिफरन्सेस नाहीये पण युती करायची की नाही किंवा आयडिओलॉजिकल डिफरन्सेस जरी नसले तरी काही पॉलिटिकल डिफरन्सेस असू शकतात युती करायची की नाही या संदर्भातला अंतिम निर्णय हा सन्मान्य राजसाहेब ठाकरे दहा तारीखला आमदार अपात्रते संदर्भातील निर्णय आहे मात्र त्याआधीच मुख्यमंत्री म्हणतात की मी आठ महिने अजून मुख्यमंत्री राहणार आहे कसं पाहत आहे भक्त मला कल्पना नाही आता मुख्यमंत्री किती दिवस असेल कि किती दिवस नाही मला वाटतं ते येणारा काळ ठरवे भूमिका नेमकी काय आहे मुळात काय माहितीये का की त्यावेळेला कोण काय खात होतो कोण काय खात होतं हे तर काय आपण बघितलं नाही आपल्याला काय माहिती नाही पण गेल्या दहा वर्षात जे बघितलं तर राष्ट्रवादीने पैसे भरपूर खाल्ले बाकी कोणी काय खाल्लं किंवा कोणी काय खाल्लं मला माहित नाही पण राष्ट्रवादीने कमिशन आणि पैसे भरपूर खाल्ले हे बघितलं आपण ज्या पद्धतीने बारवाल्यांचा जो विषय होता कशी वसुली केली जात होती कोणाकोणाला कमिशन जात होत त्यामुळे प्रभू रामचंद्र काय खायचे काय खात नव्हते मला माहित नाही पण राष्ट्रवादीवाले पैसे खात होते एवढं नक्की जितेंद्र आव्हाड समोर आल्यास थेट वध करणार अशी थेट धमकी आहे ते अयोध्येतील परभूं आचार्यांनी दिलेली आहे त्यांना विचार उत्तर मी काय देऊ जो आपला लिंक रोड आहे त्याच्या संदर्भातल्या टोल ठरवण्यात आलेला आहे सरकारने अडीचशे रुपयाचा टोल जाण्यासाठी डिक्लेअर केलेला आहे काय प्रतिक्रिया तो पाचशे रुपयाचा दिला पण सरकारच्या काल मंत्रिमंडळात असं डिसिजन झालं आणि तो अडीचशे रुपये टोल केला हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे पण माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या मनामध्ये ही शंका येते की आता येणाऱ्या निवडणुकीचा काळ आहे मग लोकसभा असेल विधानसभा असेल किंवा पुढे कदाचित झाली तर कॉर्पोरेशन असेल म्हणून हा अडीचशे रुपये केलाय का तर आमचं म्हणणं आहे की लोकांच्या तोंडाला पानं पोसू नका जर तुम्हाला अडीचशे रुपये टोल ठेवायचा असेल तर तो पुढच्या किमान पाच वर्षासाठी तरी तुम्ही अडीचशे रुपये ठेवला पाहिजे आता इलेक्शन संपली आणि पुढच्या वर्षी डायरेक्ट अडीचशेचा मग पाचशे किंवा सहाशे असाही टोल होऊ शकतो तर लोकांची फसवणूक न करता तो अडीचशे रुपये किमान पाच वर्ष राहायला पाहिजे ही आमची मागणी आहे दुसरी महत्वाची गोष्ट टोल वसूल करायला कुठलाही कंत्राटदार कुठलाही कॉन्ट्रॅक्टर हा सरकारने नेमू नये जे काय टोलचे पैसे येतील ते डायरेक्ट सरकारकडे जमा झाले पाहिजे ज्या टोल बाबतीत आधी जी आय ला कॉन्ट्रॅक्ट दिली त्याच्यामध्ये मागच्या सरकारने ज्या चुका केल्या त्या चुका या सरकारने करू नयेत म्हणजे जसं आपण बघितलं की आय आर बीच्या बाबतीत की तुम्हाला अमुक वर्षांनी टोल दरवाढ दिली जाईल दिली जाईल किंवा एवढे वर्ष झाले की एवढे पैसे वाढतील किंवा एवढ्याच गाड्या झाल्या तर एवढे पैसे वाढतील हे सगळे धंदे न करता सरकारनेच पैसे वसूल करावे आणि कुठलाही कंत्राटदार नेमू नये जेणेकरून त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहील पारदर्शकता राहील आणि पुढची पाच वर्ष किमान जो आज तुम्ही टोल डिसाईड केलाय तो राहिला पाहिजे ही आमची मागणी आहे ठाकरे गट म्हणते की टोल वसूलच करू नये म्हणजे मोफत सगळी ती जावी जावीत कारण ज्या प्रकारे इतर ठिकाणी म्हणजे कोस्टल रोडला सुद्धा नाही मुळात असं आहे की कोस्टल रोडचा जो विषय आहे आज महानगरपालिकेचे बारा हजार कोटी रुपये महानगरपालिका खर्च करतो आज तुम्ही आपण जर बघितलं तर सगळ्या वीज चालू आहे महानगरपालिकेच्या माध्यमातनच महापालिकेची तिजोरी रिकामी करण्याचं काम चालू आहे त्याच्यामध्ये कुठलेही पैसे जमा होताना तुम्हाला दिसत नाहीये हे किती काय चालेल ही माझ्या मनात शंका आहे कारण तुम्ही जर प्रॉपर्टी टॅक्स पाचशे स्क्वेअर फूट पर्यंत घेणार नसाल तुम्ही आता मध्ये मला असं वाटतं पैसे वाढवण्याची मागणी होती टॅक्स वाढवण्याची मागणी होती ती आपण आहे आणि आपण खर्च महापालिकेतनं करतोय काही वर्षांनी किंवा काही दिवसांनी किंवा महिन्यांनी मला माहित नाही कारण आता काही मार्चमध्ये ते कळे होऊ शकेल आपल्याला पण महापालिकेच्या तिजोरीत खडखडाट झाल्याशिवाय राहणार नाही कारण टॅक्सेसची आवक कमी आहे आणि खर्च जास्ती आहे याचा ताळमेळ जो बसवायला पाहिजे होता नगरसेवक नसल्यामुळे इलेक्शन होत नसल्यामुळे कुठलाही अंकुश प्रशासनावर नाही त्यामुळे मनमानी पद्धतीने कारभार चाललेला आहे परंतु ज्या वेळेला आपण सत्तेत आहोत टोल वसुली करायची आणि वेळेला आपण विरोधात आहोत त्यावेळेला मात्र ती फ्री मागणी करायची हे उभाटा काय माहितीये का त्यांना कसे करून इलेक्शन मध्ये यायचे चर्चेत म्हणून मग आदानीचा मुद्दा काढला त्याच्या आधी पण त्यांनी रिलायन्सच्या विरोधात आंदोलन केलं होतं काय झालं पुढे त्याचं त्यामुळे उभाडाचं आंदोलन कोणी सिरियसली घेत नाही कारण त्याच्यात काही लॉजिक नसतं आपण हेच उद्धव ठाकरे म्हणाले होते ना की आम्ही टोल माफ करू म्हणून सरकारमध्ये आल्यावर दहा वर्ष सत्तेत बसून होत्या खुर्च्या उभवल्या कुठले टोल माफ केले त्यामुळे यांना सिरियसली घ्यायची <coughs> गरज नाही आणि हे जे म्हणतात त्याप्रमाणे ते, ते वागत नाही मोबाईलचं शोरूम जे आहे त्यात ते बंद पडलं त्यांची मागणी आहे की वन प्लस मोबाईलमध्ये आय व्ही आर मध्ये जो मेन्यू असतो त्यामध्ये मराठी भाषेला पर्याय असला पाहिजे आम्ही वर्षभर पाठपुरावा केला नाहीतर कळकट्याचा इचार दिलेला मराठीच्या बाबतीत तर आमची तडजोड नाहीच आहे कधी आणि होणार आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात सर्वेक्षण होतं यामध्ये काही प्रश्न आहेत त्यामध्ये तुमच्या समाजात विधवा स्त्रिया माझा अभ्यास नाही एवढा